केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुण्यामध्ये येत आहेत. थोरले बाजीराव पेशवे यांच्या खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी येथे उभारण्यात आलेल्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणासोबतच अन्य कार्यक्रमांना ते उपस्थिती लावणार आहेत. शहा यांच्यासोबत मुख्यमंत्री Devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath shinde हे देखील या कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. थोरले बाजीराव पेशवे यांचा खडकवासला इथल्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी इथे भव्य असा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. त्याच्या अनावरणासोबतच प्रशिक्षणार्थी कॅडेट आणि सैन्यातील अधिकाऱ्यांसोबत अमित शहा संवाद साधणार आहेत. आणखी एक मोठी बातमी आहे, मुंबई महानगरपालिकेच्या उपनगरीय आरोग्य व्यवस्थेची दुरवस्था झाली आहे. डॉक्टरांअभावी आयसीयू सारखी अत्यंत महत्त्वाची व्यवस्था खाजगी डॉक्टरांवरती सोपवण्याची वेळ आली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या सोळा उपनगरीय रुग्णालयांपैकी बारा उपनगरीय रुग्णालयातील अतिदक्षता विभागातील एकशे त्रेपन्न खाटा या खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणार आहेत. तीन मार्च दोन हजार पंचवीसला डॉक्टर नसल्यामुळे जोगेश्वरी ट्रॉमा केअरमधील एनआयसीयू एक दिवस बंद ठेवण्यात आला होता. याच संदर्भातली माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडनं. मुंबईसारख्या महानगरामध्ये आरोग्य व्यवस्था नेमकी कशी आहे प्रणाली?
ही आरोग्य व्यवस्था वाऱ्यावर पडली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आपण पाहतोय की मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या महानगरामध्ये जिथे केवळ मुंबईतले नाही तर महाराष्ट्रातले आणि इतकंच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक लोक हे त्यांच्या तब्येतीच्या कारणास्तव उपचार घेण्यासाठी म्हणून येत असतात. परंतु अत्यंत खेदानं ही बाब या ठिकाणी नमूद करावी लागेल की उपनगरातल्या सोळा हॉस्पिटल्सपैकी बारा हॉस्पिटलचे आयसीयू जे अत्यंत महत्त्वाची गोष्ट मानली जाते ते आयसीयू आता खाजगी संस्थांमार्फत चालवण्याची वेळ मुंबई महानगरपालिकेवर आली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये डॉक्टर का येत नाही या कारणांचा शोध आता खरं तर मुंबई महानगरपालिकेनं घेतला पाहिजे, परंतु त्यावर मुंबई महानगरपालिकेनं सरळ हे आयसीयू खाजगी संस्थांना चालवण्यासाठी देण्याचं घाट घातल्याचं दिसून येत आहे. जवळपास दोन वर्षासाठी तेहतीस कोटी रुपये एवढी मोठी रक्कम ही मुंबई महानगरपालिका खाजगी संस्थांना देणार आहे. मग हे डॉक्टर मुंबई महानगरपालिकेमध्ये का येत नाही हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. खरं तर या मुद्द्यावर चर्चा व्हायला पाहिजे की मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये डॉक्टर का येत नाही, परंतु यावर चर्चा करण्याऐवजी मुंबई महानगरपालिकेनं थेट या संस्था या ज्या आयसीयू सारख्या महत्त्वाचा विभाग जो आहे तो खाजगी संस्थांमार्फत राबवण्याचा निर्णय घेतलाय. हे अत्यंत दुर्दैवी आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळेच मुंबई महानगरपालिकेची उपनगरीय आरोग्य व्यवस्था ही वाऱ्यावर पडली आहे असं आपण या ठिकाणी म्हणतोय.
प्रणाली, धन्यवाद या माहितीसाठी.
तुम्ही एकत्र या मग आम्ही एकत्र येतो ही लोकांची मानसिकता आहे. लोकभावनेचा विचार करून uddhav Thackeray ंनी सकारात्मक पाऊल उचलले तर raj Thackeray ंनी देखील लोकभावनेचा विचार केलाय असं विधान news eighteen lokmatला दिलेल्या मुलाखतीत संजय राऊत यांनी केलंय.
शिवसेना उबाठा आणि मनसे एकत्र आले तर मुंबईसह अनेक पालिकांवर वर्चस्व मिळवू असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केला. आज विजयी मेळाव्याची रंगीत तालीम होणार आहे. शिवसेना उबाठा मनसे पदाधिकारी रंगीत तालीम करणार असून पोलिसांच्या उपस्थितीमध्ये व्हीआयपींच्या सुरक्षेची पाहणी होणार आहे. यावेळी बाळा नांदगावकर आणि अनिल परब उपस्थित असतील. ठाकरे बंधूंच्या पाच जुलैच्या विजयी मेळाव्याची नवी निमंत्रण पत्रिका समोर आली आहे. आवाज महाराष्ट्राचा, आवाज मराठी माणसाचा, आवाज ठाकरेंचा अशा आशयाचा मजकूर निमंत्रण पत्रिकेमध्ये लिहिण्यात आलाय. महसूल मंत्री आणि कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत विधानभवनात बैठक पार पडली. बच्चू कडू देखील या बैठकीला उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत ही बैठक पार पडली असून सकारात्मक चर्चा झाल्याचं कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलंय. पंढरपूर वारीमध्ये अर्बन नक्षल घुसल्याचा आरोप शिवसेना नेत्या मनीषा कायंदे यांनी केला होता आणि त्यावरून राजकीय वादाला तोंड फुटलंय. आता या वादावर शरद पवार यांनी सत्ताधाऱ्यांचे कान टोचलेत. मनीषा कायंदे यांनी वारीमध्ये सहभागी झालेल्या दोन संघटनांवर आक्षेप घेतला होता. तोच संदर्भ देत शरद पवार यांनी लोकायत या संघटनेची पाठराखण केली आहे. एखाद्याचे विचार मान्य नसल्यास त्यांना नक्षली ठरवण्याचा प्रयत्न केला जात असल्याची टीका पवार यांनी केली आहे. ब्राह्मण महासंघाकडून पुणे रेल्वे स्टेशनवर बॅनरबाजी करण्यात आली आहे. यात पुणे स्टेशनचा उल्लेख श्रीमंत बाजीराव पेशवे स्थानक असा करण्यात आलेला आहे. सांगलीच्या बत्तीस शिराळ्यात नागपंचमी निमित्त जिवंत नागाची पूजा करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी आमदार सत्यजित देशमुख यांनी विधिमंडळात केली. आमदार देशमुखांनी मांडलेल्या या लक्षवेधी प्रश्नावर उत्तर देताना केंद्र सरकारकडे सकारात्मक भूमिका मांडून नागरिकांच्या भावनेचा आदर राखत शिराळकरांची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. आता एक मोठी बातमी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुण्यामध्ये येणार आहेत. थोरले बाजीराव पेशवे यांच्या खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी इथे उभारण्यात आलेल्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणासह अन्य कार्यक्रमांना ते उपस्थित राहणार आहेत. शहा यांच्या समवेत मुख्यमंत्री Devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि Eknath shinde हे देखील या कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. थोरले बाजीराव पेशवे यांचा खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी इथे भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. त्याच्या अनावरणासह प्रशिक्षणार्थी कॅडेट आणि सैन्यातील अधिकाऱ्यांबरोबर शहा संवाद साधणार आहेत. नवी मुंबईत यांच्या रोख आमदार त्यांचा रोख खरं तर आमदार नरेंद्र मेहता यांच्याकडे होता. जाधव यांच्या टीकेला मेहतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. रायगड जिल्ह्यामध्ये एका दिवसात सहा बलात्कार होतात ही वडेट्टीवारांची माहिती चुकीची असल्याचं पोलीस अधीक्षकांनी म्हटलेलं आहे. अशी कुठलीही घटना घडली नसल्याचं त्यांनी म्हटलंय. बदलापूरमध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थानासमोर गोळीबार झालाय. या घटनेमध्ये अज्ञात व्यक्ती जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
गोंदिया जिल्ह्यामध्ये जून महिन्यात एकशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस अपेक्षित होता, मात्र केवळ एकशे चौदा मिलीमीटर पाऊस पडलाय. त्यामुळे जून महिन्यात एक्केचाळीस टक्के इतका कमी पाऊस झाला. आता एक मोठी बातमी, आज विजयी मेळाव्याची रंगीत तालीम होणार आहे. शिवसेना उबाठा आणि मनसे पदाधिकारी रंगीत तालीम करणार असून पोलिसांच्या उपस्थितीमध्ये व्हीआयपींच्या सुरक्षेची पाहणी होणार आहे. यावेळी बाळा नांदगावकर आणि अनिल परब हे उपस्थित राहणार आहेत. तर ठाकरेंच्या विजयी मेळाव्याची आज रंगीत तालीम पार पडणार आहे आणि यावेळी बाळा नांदगावकर आणि अनिल परब हे उपस्थित असतील. पोलिसांच्या उपस्थितीमध्ये व्हीआयपींच्या सुरक्षेची पाहणी करण्यात येणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपान काका या बंधूंची आज भेट झाली. सोलापूर जिल्ह्यातील दसूर फाटा इथे या भावंडांची भेट झाली. या भेटीला अनोखा सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दोन्ही पालखीजवळ येताच फुलांचा वर्षाव करण्यात आला आणि यावेळी माऊली माऊलीचा गजर झाला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी वेळापूरहून प्रस्थान झाल्यावर उघडेवाडी इथे गोल रिंगण पार पडला आणि यावेळी वारकरी महिला डोक्यावर तुळस घेऊन प्रदक्षिणा घालत होत्या. यावेळी दिंडीतले मुख्य चोपदार पुढे आले आणि त्यांनी महिलेला ढकलून दिलं. यानंतर चोपदारानं महिलेशी वाद घातला. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याबाबत कर्नाटक सरकारच्या निर्णयाला महाराष्ट्रातील यापूर्वीच्या आणि आत्ताच्या सरकारचा असलेला कडाडून विरोध कायम आहे. त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयात देखील हीच भूमिका कायम ठेवली आहे, अशी स्पष्ट ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुरुवारी विधान परिषदेत दिली. चांदोली परिसरात पावसाची संततधार कायम आहे. धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होत आहे. संततधार पाऊस आणि वाढणारा पाणीसाठा यामुळे चांदोली धरणाचे दरवाजे दुपारी दोन वाजता उघडण्याचा निर्णय धरण प्रशासनानं घेतलाय. कुडाळ जिल्ह्यामध्ये बुधवारपासून मुसळधार पाऊस कोसळत असून कुडाळ तालुक्याला देखील मुसळधार पावसानं झोडपून काढलं. सह्याद्री पट्ट्यात देखील धुवाधार पाऊस कोसळत असून सर्वच नदी नाल्यांना पूर आलाय. तालुक्यातील भंगसाळ नदीनं रौद्ररूप धारण केल्यानं गुरुवारी पहाटेपासून पुराच्या पाण्यानं नदीचं पात्र सोडलं. गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळावं या मागणीसाठी त्यांचा मोर्चा येत्या बुधवारी सकाळी अकरा वाजता मुंबईतील आझाद मैदानातून विधान भवनावर धडकणार आहे आणि गेल्या बावीस वर्षांपासून लढा देणाऱ्या गिरणी कामगारांच्या हक्काच्या घरांसाठी गिरणी कामगार समिती आणि मुंबईतील पंधरा प्रमुख संघटनांनी या मोर्चाचं आयोजन केलंय. मुंबईतील पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणाऱ्या महत्वाकांक्षी गोरेगाव मुलुंड जोड रस्ता अंतर्गत बोरिवलीतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून जाणाऱ्या जुळ्या बोगद्यांच्या बांधणीला आता गती मिळणार आहे. उद्यानातील वन खात्याची एकोणीस पूर्णांक त्रेचाळीस हेक्टर जागा पालिकेच्या ताब्यात देण्यात आली आहे.
पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस कायम राहिल्यानं खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. यंदाच्या हंगामात आतापर्यंत तीन पूर्णांक एकोणीस अब्ज घनफूट पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या पवना नदीच्या पुनरुज्जीवनासाठी राज्याच्या पर्यावरण विभागाचा ना हरकत दाखला मिळाला नाहीये आणि निधी देखील नाहीये, त्यामुळे पुनरुज्जीवनाचं काम रखडलंय. राज्य शासनानं पवना नदी पुनरुज्जीवनासाठीचा ना हरकत दाखला आणि निधी देण्याची मागणी भाजपचे माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस सुरू आहे. धरण परिसरात देखील पाणी पातळीत वाढ झालेली आहे. जिल्ह्याची तहान भागवणारं बारवी धरण हे सत्तावन्न टक्के भरलं असून गेल्या वर्षापेक्षा समाधानकारक स्थिती असल्याचं म्हटलं जात आहे. आता एक मोठी बातमी, मंत्री नितेश राणे यांनी आमदार आदित्य ठाकरे यांना डिवचलंय. विधानभवनात आदित्य ठाकरे आणि नितेश राणे हे एकमेकांसमोर आले तेव्हा नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंची नक्कल केली आहे. आदित्य ठाकरे बाजूने जात असताना नितेश राणेंनी ही नक्कल केली आणि त्यानंतर माध्यमांशी बोलतानाही नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंची नक्कल केली.